शिवरायांचे शिक्षण नमस्कार बालमित्रांनो जसे तुम्ही आता शिक्षण घेत आहात तसेच शिवरायांनी सुद्धा शिक्षण घेतलेलं होतं तर आज आपण शिवरायांचे शिक्षण या पाठात शिवरायांच्या शिक्षणाविषयीची माहिती पाहणार आहोत स्वतः शहाजीराजे हे संस्कृतचे गाडे पंडित होते त्यांनी आपल्या बंगळूरच्या दरबारात अनेक भाषांच्या पंडितांना आणि कलावंतांना आश्रय दिला होता शिवरायांसाठी त्यांनी हुशार शिक्षकांची नेमणूक केली होती तिथे वयाला सात वर्ष झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला थोड्याच काळात शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेत पारंगत झाले रामायण महाभारत भागवत यातील गोष्टी ते स्वतः वाचू लागले शहाजीराजांनी शिवरायांना युद्ध कला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली होती त्यांनी शिवरायास घोड्यावर बसणे कुस्ती खेळणे दांडपट्टा फिरवणे तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला अशा प्रकारे वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत शिवरायांना विविध विद्या व कला यांचा परिचय झाला लवकरच आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकातील नायकांचे राज्य जिंकण्याच्या मोहिमेवर पाठवले या मोहिमेवर जाण्यापूर्वी शहाजीराजांनी जिजाऊ आणि शिवराय यांची पुणे जहागिरेकडे रवानगी केली त्यावेळी ते त्यांच्याबरोबर शहाजीराजांनी हत्ती घोडे पायदळ खजिना ध्वज तसेच विश्वासू प्रधान शूर सेनानी आणि विख्यात शिक्षक यांना धाडले जिजाऊ आणि शिवराय पुण्याला आले शिवरायांना बालपणीचे दिवस आठवले बालपणी शिवनेरीच्या माती ते खेळले होते सह्याद्रीची उंच उंच शिखरे त्यांना पुन्हा दिसली त्यांना खूप आनंद झाला पण आत्ता मात्र पुण्यामध्ये सर्वत्र नासधूस झाली होती घरे मोडली होती देवळे पडली होती शत्रूच्या भीतीने लोक गाव सोडून पळून गेले होते शेते ओसाड झाली होती रानात लांडगे माजले होते अशी पुण्याची दयनीय अवस्था होती जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्या त्यांनी लोकांना मोठा धीर दिला दिलासा दिला, दिला। त्यामुळे लोक पुण्यात येऊन राहू लागले शेतावर जाऊ लागले पडकी देवळे दुरुस्त करून घेतली देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली त्यामुळे पुण्याचे रूप पालटले जिजाऊ व शिवराय कर्नाटकात असताना इकडे पुणे जहागिरीची व्यवस्था दादाजी कोंडदेव पाहत होते ते कोंडाण्याचे सुभेदारही होते ते मोठे इमानी सेवक होते कारभारात चोख होते तसेच ते न्यायी होते तसेच त्यांची ते शिस्त कडक होती ते निष्ठावंत होते या काळात शहाजीराजांच्या आदेशाने पुण्यात एक मोठा वाडा बांधण्यात आला त्याचे नाव लाल महाल शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना काही वर्ष शेतसाऱ्याची सूट दिली त्यामुळे शेते लागवडीच आली माजलेले लांडगे शेतकऱ्यांना त्रास देत म्हणून लांडगे मारण्यासाठी त्यांनी बक्षिसे लावली त्यामुळे बरेच लांडगे मारले गेले चोरांचा सुळसुळाट झाला होता दादाजींनी शेतकऱ्यांची पथके उभारली व त्यांचा पहारा वसावला चोरांचा बंदोबस्त केला जमिनीची प्रतवारी ठरवून तिच्यावर सारा आकारला त्यामुळे लोकांना आनंद झाला दादाजी कोणदेव आणि निजामशाहीचा वजीर मलिक यांचे कार्य शेती सुधारणा आणि सारा वसुली या क्षेत्रात मोलाचे व पायाभूत मानले जाते शिवराय पुणे जहागिरीत आले तरी जिजाबाईंच्या देखरेखीखाली त्यांचे शिक्षण चालूच राहिले बंगळूरहून येताना शहाजीराजांनी सोबत दिलेल्या नामवंत शिक्षकांनी शिवरायांना अनेक शास्त्रे विद्या व भाषा शिकवल्या उत्तम राजकारभार कसा करावा शत्रूशी युद्ध कसे करावे किल्ले कसे बांधावे घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी घ्या करावी शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या शिवरायांचे शिक्षणातील ही प्रगती पाहून जिजाऊंना मोठा आनंद झाला जिजाबाई ह्या काही सामान्य स्त्री नव्हत्या त्या लखुजीराव जाधवांसारख्या बल्हाडे सरदाराच्या कन्या आणि शहाजीराजांसारख्या पराक्रमी पुरुषांच्या पत्नी होत्या राजकारणाचे व युद्धनीतीचे बाळकडू जिजाबाईंना लहानपणापासूनच मिळाले होते जाधव व भोसले या दोन्ही प्रसिद्ध घराण्यांची लढाऊ परंपरा त्यांच्या ठिकाणी एकत्र आली होती जिजाबाई मोठ्या स्वाभिमानी व स्वातंत्र्यप्रिय होत्या मराठा सरदाराने कितीही पराक्रम केला तरी सुलतानाच्या दरबारात त्याची चीज होत नाही याचा त्यांना वाईट अनुभव आला होता निजामशहाने भरदरबारात त्यांच्या पित्याची हत्या केली होती त्याचे दुःख त्यांनी पचवले होते जिजाबाईंनी आता निश्चय केला होता की त्यांचा शिवबा अशी परक्यांची चाकरी करणार नाही तो स्वतः आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करेल या विचाराने त्या शिवरायांना घडवत होत्या मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत मावळे इमानी कष्टाळू व चपळ होते काटकपणात त्यांचा हात कोणी धरत नसे पण ते सुलतानी राजवटींनी गांजले होते सुलतानांच्या लष्कराकडून गावेच्या गावे लुटली जात रयत परागंदा होई तिला कोणी वाली नसे अशा दुःखी कष्टी लोकांसाठी आपण काहीतरी करावे असे शिवरायांना वाटे घरे आल्यावर शिवराय जिजाऊपाशी हितगुज करत जिजाबाई म्हणत शिवबा भोसल्यांचा पूर्व श्रीरामचंद्र श्रीरामचंद्राने दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण त्याने दुष्ट कंसाला ठार केले आणि प्रजेला सुखी केले श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे अरे तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील तू सुद्धा गरीब लोकांना खूप सुखी करू शकशील आईच्या या उपदेशाने शिवरायांना हुरूप येई राम कृष्ण भीम अर्जुन या वीरांच्या गोष्टी त्यांना आठवत हे वीर पुरुष शिवरायांना सतत ध्यानी मनी स्वप्नी दिसत हे वीर अन्यायाविरुद्ध जसे लढले तसे आपण लढावे त्यांनी दुष्टांचा नाश केला तसा आपण करावा त्यांनी प्रजेला सुखी केले तसे आपण न्यायी व्हावे धाडसी व्हावे पराक्रमी व्हावे असे शिवरायांना सतत वाटत असे पुणे जहागिरीत आता जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला या कामासाठी हनुमंत मुजुमदार मानकोजी दहातोंडे सरनोबत रघुनाथ बल्हार सबनीस सोनोपंत डबीर अशी मातब्बर मंडळी त्यांच्याबरोबर दिली होती जणू हे सर्व स्वतंत्र राज्याचे अधिकारीच शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणून शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्यास पाठवले होते त्यांच्या मदतीने शिवराय जहागिरीचा कारभार पाहू लागले लोकांच्या सुखदुःखाच्या गोष्टींकडे लक्ष देऊ लागले रैतेवर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा होऊ लागल्या एक प्रकारे शहाजीराजांच्या जहागिरीचा कायापालटच होता, पुडे हुँ जाचा। पाहला मिलत होता। तो पुढे होऊ घातलेल्या स्वराज्याचा नमुनाच मावळ्यांना पाहायला मिळत होता जणू तो स्वराज्याचा अरुणोदयच होता त्या काळात अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती तेव्हा जिजामाता म्हणाल्या आता शिवबाचे दोहोचे चार हात करायला पाहिजेत मग शिवबांकरिता मुली पाहणे सुरू झाले एक मुलगी त्यांना पसंत पडली तिचे नाव सईबाई फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील ती मुलगी हा विवाह मोठ्या थाटामाटाने साजरा झाला